ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मजेतच असायला व मी रोहिणी माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते. तुम्हा सर्वांना श्रावण सोमवारच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज आहे पहिला श्रावण सोमवार आणि आज आपण ऐकणार आहोत शिवमुठीची सोमवारची कहाणी कथा. आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. त्या राजाला चार सुना होत्या. तीन आवडत्या, एक ना आवडत्या. ना आवडत्या सुना तो चांगला प्रतिपाळ करे. ना आवडतीस जेवायला उष्टे, नेसायला जाडे भरडे, राहावयास गुरांचे बेडे दिले. गुराख्याचे काम दिले. पुढे श्रावण मास आला. पहिला सोमवार आला. ना आवडती राणी गेली. नागकन्येची देवकन्या हिची भेट झाली. बाई बाई कोठे जाता? महादेवाच्या देवळी जातो, शिवमुठ वाहतो. यान काय होतं? भरताराची भक्ती होते, इच्छित कार्य सिद्धीस जातं, मुलबाळ होतात, आवडती माणसं ना आवडती माणसं आवडती होतात, वडील मनुष्यापासून सुखप्राप्ती होते. त्याने तिला विचारलं, तू कोणाची कोण? मी राजाची सून, तुमच्या बरोबर येते. त्याचबरोबर ती देवळात गेली. नागकन्या देवकन्या वसा वसू लागल्या. ना आवडती म्हणाली, काय ग बायांनो, वसा वसता? आम्ही शिवमुठीचा वसा वसतो. त्या वशाला काय करावं? मूठ मूठ चिमूट तांदूळ घ्यावे, सुपारी घ्यावी, गंधफूल घ्यावं, दोन बेलाची पानं घ्यावीत, मनोभावे पूजा करावी. हाती तांदूळ घ्यावे आणि तोंडाने शिवा शिवा महादेवा, माझे शिवमुठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा, नणंद जावा भरतारा, आवडती आहे ती आवडती कर रे देवा, ना आवडती आहे ती आवडती कर रे देवा, असे म्हणून तांदूळ व्हावेत. संध्याकाळपर्यंत उपवास करावा. उष्टे माष्टे खाऊ नये. दिवसा निजू नको. उपवास नाही निभावला तर दूध प्यावे. संध्याकाळी आंघोळ करावी. देवाला बेल व्हावा आणि मुकाट्याने जेवण करावं. हा वसा 5 वर्षे करावा. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या तीळ, तिसऱ्या मूग, चौथ्या जव आणि पाचवा आला तर सातू शिवमुठी करता घेत जावी.
देवकन्यांनी दिलं आणि दुसऱ्या सोमवारी तिला घरून आणावयास सांगितलं. त्या दिवशी तिनं मनोभावे पूजा केली. सारा दिवस उपवास केला. जावा नणंदांनी उष्टमाष्ट पान दिलं. तिनं गाईला घातलं. शंकराची आराधना केली आणि दूध पिऊन राहिली. पुढे दुसरा सोमवार आला. ना आवडतीने घरातून सर्व सामान मागून घेतले. पुढे रानात जाऊन तिने नागकन्याबरोबर मनोभावे पूजा केली आणि शिवा शिवा महादेवा, माझी शिवमुठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा, नणंद जावा भरतारा, ना आवडती आहे ती आवडती
ती आवडती कर रे देवा, असे म्हणून तीळ वाहिली. सारा दिवस उपवास केला. संध्याकाळी सासऱ्याने विचारलं, तुझा देव कुठे आहे? ना आवडतीनं उत्तर दिलं, माझा देव फार लांब आहे, वाटा कठीण आहेत, काटेकुटे आहेत, साप वाघ आहेत, तेथे माझा देव आहे. पुढे तिसरा सोमवार आला. पूजेचे सामान घेतले. देवाला जाऊ लागली. घरची माणसं मागे चालली. आवडते तुला देव दाखव म्हणून म्हणू लागली. नावडतीला रोजचा सराव होता. तिला काही वाटलं नाही. ह्याच काटेकुटे पुष्कळ लागले. नावडतीची दया आली. आजपर्यंत रानात कशी येत असेल कोण जाणे. नावडतीला चिंता पडली. देवाची प्रार्थना देवाची केली. देवाला तिची दया आली. नागकन्या ह्या सहा वर्तमान देऊळ सुवर्णाचा झाला. रत्नजडितांचे खांब झाले. हंड्या झुंबरे लागली. स्वयंभू महादेवाची पिंड झाली. सगळ्यांनी देवाचं दर्शन घेतलं. नावडती पूजा करू लागली. गंध फूल वाहू लागली. नंतर पूर्वीसारखी प्रार्थना म्हणून तिने शिवाला मूग वाहिले. राजाला मोठा आनंद झाला. नावडतीवर प्रेम वाढले. दागिने लावायला दिले. खुंटीवर पागोटे ठेवून राजा तळे पाहावयास गेला. नावडतीची पूजा झाल्यावर सकाळी माणसं बाहेर आली. सगळी माणसे बाहेर आली. इकडे देऊळ सदृश्य झालं. राजा परत आला. पागोटे आणावयास देवळाकडे गेला तो तेथे एक लहान देऊळ आले. तेथे एक पिंड होती. वर आपण केलेली पूजा होती.